मित्रांनो, दोन तीन धबधबे बघितल्यानंतर एक बेत ठरलाय आणि बेत असा आहे की
ह्याला खरं तेल लावलं नाही, तेल लावलं.
तो घेतलाय, मका घेतलाय आणि काय घेतले हो? आंघोळीचे कपडे घेतलेत, चहा दूध पावडर घेतले. आता जायचं आहे धबधब्यात आणि मस्तपैकी आंघोळायचं आहे. आंघोळ करता करता मका गरम करायचा आहे. मका झाला की धबधब्यात बसून मका खायचा आहे, चहा प्यायचा आहे. कुठेही जाऊ नका, थोड्याच वेळात भेटू. जिंकलेला आहे दादानी. चला, दादा निघाले कार्यकर्ते. तो तिरका करू नका, सांडल डिझेल. आता या पाण्याच्या मार्गाने जायचं आहे धबधब्यापर्यंत.
तुम्हाला एक येडा माणूस दाखवतो. हा बघा ह्यो माणूस, यानं हातात घेतलाय स्टोव आणि प्लॅन काय केलाय तर धबधब्यावर जायचं आहे, मके फ्राय करून खायचे आहेत आणि त्याच धबधब्यात बसून चहा गरमागरम प्यायचा आहे. तर हे कसं करणार आहे काय माहित, देव जाणे, पण भेटू पुढं, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पॉइंट आलेला आहे. आता स्टोव बाजूला ठेवला आणि हे काय नवीन चाललंय काय कळेनाच मला. बहुतेक कॅमेरा शूटिंगचं काहीतरी यांनी डोक्यात घेतलंय आणि माणूस असा एकदा ठरवलं की करणारच, ते तर नो ऑब्जेक्शन. आलेला आहे, ट्रायपॉड लावून झालाय आणि आता स्टोवकडे हात घातलाय. स्टोवचं रॉकेल बाहेर येऊन स्टोव पेटवला की आम्हाला येऊन मक्का फ्राय करायचा. मका फ्राय करून मग दाखवतो तुम्हाला परत काय काय चाललंय ते. फुल धमाल, तुम्ही पण या. स्टोव ठेवला आहे, त्यात मका घातलेत शिजत. एकच मिनिट दाखवतो. मके शिजून तयार आहेत बघा.
आता धबधब्यात बसून खायचंय मका.